दुसरी मोठी चूक, विचार न करता कर्ज घ्यायचं. गाडी घ्यायची, घर घ्यायचं, मोबाईल घ्यायचा, तेही सगळं ई एम आयवर. अलीकडे तर टी व्ही आणि बऱ्याचशा छोट छोट्या गोष्टी ई एम आयवर मिळू लागल्या आहेत. म्हणून आपण विचार करतो, अरे काही हरकत नाही, ई एम आय मॅनेजेबल आहे. पण हळूहळू आपण आपल्या फ्युचर इन्कमला आजच विकून टाकतोय आणि मग दर महिन्याचा पगार आला की ई एम आय भरा, बिलं भरा आणि मग महिन्याच्या शेवटी उरतो तो रिकामा खिसा. तिसरी चूक म्हणजे दुसऱ्यांना दाखवण्यासाठी जगणं. समोरच्या शेजाऱ्याने नवीन गाडी घेतली म्हणजे आपल्यालाही घ्यायची. कंपनीतल्या मित्राने थायलंडची ट्रिप केली म्हणजे आपल्यालाही ट्रिपला जायचंय. माझ्या मैत्रिणीकडे वीस हजाराची साडी आहे, मग मलाही घ्यायची. आणि यापेक्षाही मोठी गोष्ट, जिथे मिडल क्लास लोक सर्वात जास्त दिखावा करतात, ते म्हणजे लग्न, बर्थडे सेलिब्रेशनसारखे कार्यक्रम. भलं मोठं कर्ज काढून, शेतजमिनी, घरातले दागिने गहाण ठेवून मोठी मोठी लग्न करतात लोक. असं करत करत आपण स्टेटस मेंटेनन्स ट्रॅपमध्ये अडकतो. मग याचे परिणाम काय होतात, तर सेव्हिंग कमी आणि स्ट्रेस जास्त.